दौंडज गावात दरोडा, स्थानिक तरुणांच्या धाडसामुळे पोलिसांच्या मदतीनं चोरटे पकडले. जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या दौंडज गावातील कदम वस्तीवर भर दिवसा दरोडा टाकून रोख पन्नास हजार रुपये लुटले. तेजस आनंदा कदम यांच्या घरावर झालेल्या या दरोड्यानंतर गावातील तरुणांनी तात्काळ धाडस दाखवत चोरट्यांचा पाठलाग सुरू केला. प्रज्वल अनंत कदम, ओम उद्धव कदम, गुरु संतोष चव्हाण, यश किरण कदम, अथर्व नितीन कदम या तरुणांनी धाडस दाखवत चोरांचा पिच्छा पुरवला. नीरा नजीकच्या थोपटेवाडी रेल्वे गेट बंद असल्यानं चोरांना थांबावं लागलं आणि त्यावेळी तरुणांनी त्यांना पकडलं. मात्र पिस्तूलचा धाक दाखवत दोन चोर पळून गेले, तर वाहन चालक तरुणांच्या हाती लागला. घटनेची माहिती मिळताच जेजुरी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी Deepak Waghchaure, P S I Sarjerao Pujari, P S I Kokare, P S I Jagtap, A S I Dhamal तसेच पोलीस कर्मचारी आणि होमगार्ड घटनास्थळी दाखल झाले. पुणे पंढरपूर मार्गावरील जेऊर परिसरातील शेतामध्ये चोर लपल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी ड्रोनच्या मदतीने शोधमोहीम राबवली. उसाच्या शेतात चोर दडून बसल्याचं ड्रोनमधून स्पष्ट झालं. यानंतर दौंड, वाल्हे, जेऊर, पिसुर्टी, पिंपरे आणि नीरा या गावातील सुमारे दोनशे तरुणांनी संपूर्ण शेतीला वेढा घातला. अखेर पोलिसांनी गावकऱ्यांच्या मदतीनं तीनही चोरांच्या मुसक्या आवळल्या. पकडलेले गुन्हेगार म्हणजे लखनसिंग रजपूत सिंग दुधाणे, वयवर्ष पस्तीस, राहणार रामटेकडी पुणे, भिंतासिंग श्यामसिंग कलानी, वयवर्ष तीस, राहणार रामटेकडी पुणे आणि रत्नेश रामकुमार पुरी, वयवर्ष तेवीस, राहणार संभाजीनगर. रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंदवण्याचं काम सुरू होते. D S P news live Indapur प्रतिनिधी विक्रम माळवतकर.